sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नेमळे येथील श्यामसुंदर मालवणकर यांच्या वाहन कर्ज प्रकरणी एका फायनान्स कंपनीने तब्बल एकोणसत्तर लाख रुपये रकमेच्या आकारलेला परताव्याचा निर्णय रद्द करण्यात यावा, या मागणीसाठी महाराष्ट्र लोकाधिकार समितीने सदर फायनान्स कंपनीच्या कार्यालयासमोर रस्त्यावर उतरत मंगळवारी धरणे आंदोलन छेडले. अखेर आंदोलकांचा आक्रमक पवित्रा पाहता फायनान्स कंपनी व्यवस्थापनाकडून आंदोलकांची भेट घेत दिलेल्या लेखी आश्वासनाअंती धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले. कर्जदार आहोत, गुन्हेगार नाही असे फलकही आंदोलनस्थळी झळकले.
लाखाचं अवॉर्ड काढून आणून त्यांना दिलं. पुढची कायदेशीर प्रक्रिया कशी आहे, त्याला काय कायद्याने करायचं, सगळं कायदेशीर प्रक्रियेत बघू आपण. पण ह्युमॅनिटी ग्राउंडवरती सुद्धा सोडा, आमचं म्हणणंच नाही, पण ज्या पद्धतीने दोन हजार तेरा साली घेतलेली गाडी त्याच्या नावावर करून दिली पाहिजे होती, ती अद्यापपर्यंत त्याच्या नावावर केली नाही. त्याचं रेकॉर्ड आरटीओ मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्या नावावरती न झालेल्या गाडीला तुम्ही कर्ज पुरवठा केला, ते कर्ज थकीत झाल्याचं सांगून तुम्ही त्याची गाडी कुठच्याही सक्षम न्यायालयाच्या आदेशाशिवाय ओढून नेली. ती गाडी दोन वर्ष सडवून साडेतीन लाख विकल्याचं आम्हाला सांगताय आणि आज त्याच्याकडून एकोणसत्तर लाख रुपये वसुलीसाठी तुमचा अवॉर्ड आणलाय. हा कुठच्याच कायद्याच्या कक्षेमध्ये बसत नाही. तर त्याचं तुम्ही काय करणार नेमकं, ह्यासाठी आम्ही आजचा एवढाच. आणि अन्य जी बेकायदेशीर काल एक तुम्हाला पुरावे देतो, तो कागद कुठे असेल तर दे त्यांच्याकडे. तुमचे नेमलेले कोण वसुलीला आहेत त्याचं नाव, फोटो, I D number सगळंच आहे, घ्या, तुमच्यासाठी आणलेली कॉपी आहे. तर त्यांनी वाटेत एक गाडी अडवली आणि त्या गाडी परत देण्याचे म्हणजे वाटेत त्याने गाडी ताब्यात न घेण्याचे दहा हजार रुपये बायकोच्या खात्यावर ट्रान्सफर करून घेतले. हे प्रकार एक सॅम्पल म्हणून मी तुमच्याकडे दाखवले. असे अनेक प्रकार अनेक ठिकाणी चाललेले आहेत आणि ह्या सगळ्या प्रकारांमध्ये तुमचे अधिकारी पाहिजे तो कॉग्निजन्स घेऊन त्यांना रिलीफ देत नाही, म्हणून ही आजची परिस्थिती ओढवलेली आहे की तुमच्या जर वेळीच तुमच्या प्रशासनाने त्यांचं उत्तर त्यांना दिलं असतं, त्यांचं म्हणणं काय आहे ते बघून त्याच्यावरती तोडगा काढला असता, तर आम्हाला इथे येऊन हे करण्याची किंवा आंदोलन करण्याची पाळी आली नसती. त्यामुळे त्यांचं नेमकं करणार काय तुम्ही आणि असे जे बेकायदेशीर कृत्य करणारे अधिकारी आहेत त्यांचं काय करणार, एवढंच आमची आत्ता मागणी आहे.
तुमच्या सूचनांचं सहर्ष स्वागत करतो मी. अं, तुम्ही जे निवेदन दिलंय ते निवेदन परवा दिवशी आम्हाला प्राप्त झालंय. ते निवेदन आम्ही वरती कंपनीकडे पाठवलंय, वरिष्ठ कंपनीच्या अधिकाऱ्यांच्याकडे. त्याच्यावरती जो काही निर्णय येईल ते तुम्ही वन पॉईंट कॉन्टॅक्ट कोणतरी आम्हाला द्या, त्यांच्याशी आम्ही बोलू, त्याच्यावरती लवकरात लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आज सावंतवाडीमधील श्यामसुंदर मालवणकर यांच्याबाबत श्रीराम फायनान्सने केलेला अन्याय आणि अत्याचार हा शासनाच्या, समाजाच्या, प्रशासनाच्या आणि श्रीराम फायनान्सच्या समजेल अशा भाषेमध्ये आम्ही कानावर घालण्यासाठी आज उपस्थित आहोत. आज श्रीराम फायनान्सला पहिली वॉर्निंग म्हणून आम्ही मोजक्या लोक आलेलो आहोत आणि मोजक्या लोकांच्या उपस्थितीत थोडं सौम्य भाषेमध्ये आम्ही विनंती करतोय की आजपर्यंत श्रीराम फायनान्स कडून चाललेले जे गैरप्रकार आहेत, वसुलीच्या नावाखाली गुंडशाही जी चाललेली आहे, ती यानंतर लोकाधिकार समिती जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात कुठेही चालू देणार नाही. मालवणकरची जर व्यथा बघितली तर अन्याय अन्याय करणारे असले आनंद श्रीराम फायनान्स मिळवतोय का, असा एक प्रश्न पडल्याशिवाय राहणार नाही. श्रीराम श्रीराम फायनान्सच्या बंद झालं वाटतं. श्रीराम श्रीराम फायनान्सने दोन हजार तेरा साली त्या मालवणकरला गाडी दिली होती. मालवणकरला दिलेली गाडी त्याच्या नावावर केली नाही आणि पंधरा साली श्रीराम फायनान्सची गाडी पंधरा साली श्रीराम फायनान्सने गाडी त्याची उचलून नेली. कायद्याची भाषा सांगणारे मला कायद्याने उत्तर देऊ शकतील का, हा माझा प्रश्न आहे. ज्या वेळेला पहिल्या मालकाची गाडी उचलून तुम्ही आणली होती आणि मालवणकरला दिली होती, ती कायद्याने प्रक्रिया पूर्ण करून आणली होती का? मालवणकरकडून गाडी आणली, ती गाडी परस्पर आणली, ती कुठच्या आदेशाने आणली होती याचं उत्तर तुम्ही देणार आहे का? कायद्याची भाषा भाषा करणारे हे चाललेले प्रकार कायद्याने चालले आहेत का नाही ह्याचं उत्तर तुम्ही देणार आहात का? आणि ही जर उत्तर तुमच्याजवळ नसतील तर तो गुंड आणि बेकायदेशीर वसुली करता हे मान्य करावं लागेल. चार दिवसापूर्वीची भाषा तुमची होती, आम्ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करतो, पण आज मी सर्वांसमक्ष सांगतोय, अशा बेकायदेशीर तुमच्या कृतीला खत पाणी घालणारा जो आर्बिट्रेटर असेल यानंतरच्या कालावधीत त्या आर्बिट्रेटरच्या तोंडाला सुद्धा शेण लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे सुद्धा तुमच्या समोर सांगतो. कागदाने काही रंगवा आणि गोरगरीब जनतेची गाड्या ओढून न्या, कागद काही रंगवा आणि डोळ्याला पट्टी बांधून न्यायालयामध्ये केसेस दाखल करा, हे बेकायदेशीर कृत्य आहे, हे यानंतर थांबलं पाहिजे. कायद्याने तुम्ही जर सांगत असाल तर कायद्याचं आम्ही सदैव स्वागत केलेलं आहे, पण तुमचं एकही कृत्य कायद्याने नाही. कायमस्वरूपी बेकायदेशीर कारवाया तुम्ही करत असता.
त्याचं एक उत्तम आणि जिवंत उदाहरण, कोणाची तयारी असेल तर समोर येऊन स्वीकारा. sindhudurg जिल्ह्यातील मालवण शाखेतून फायनान्स केलेली गाडी चार सहा दिवसापूर्वी जत येथे गेली होती आणि जतमध्ये तुमच्या वसुली करणाऱ्या गुंडांनी ती गाडी अडवली आणि गाडी सोडवण्यासाठी दहा हजार रुपये स्वतःच्या बायकोच्या खात्यावर घेतले. ह्याचे पुरावे आहेत माझ्याजवळ. जर कोणाची कायदेशीर प्रक्रियेने करतो असं म्हणण्याची तयारी असेल तर माझ्याकडून हे स्वीकारायची तयारी ठेवा, आणि जर हे बेकायदेशीर असेल तर त्या माणसाचं आणि असं चुकीचं काम करणाऱ्याचं तुम्ही काय करणार आहे हे पण सांगणं आज गरजेचं आहे. आणि जोपर्यंत ह्या प्रश्नाची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही तुमच्या दारातून हलणार नाही. मालवणकरचं काय करणार हे पण सांगणं गरजेचं आहे. गाडी कोणा कोणाची नेली ती मगाशी? एक आंदोलनाची बातमी ऐकून तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून आंदोलनाच्या बातम्या विविध ठिकाणी गेल्या, त्यातून एक अचानक रुपेश धरणे म्हणून व्यक्ती आली, त्याची सुद्धा गाडी अशीच दोन वर्षापूर्वी तुम्ही घेऊन गेले टू व्हीलर. आज तो पैसे भरायला तयार आहे, मला माझी गाडी द्या. ती गाडी काय तुमच्या जवळ नाही, कारण ती परस्पर विकून मोकळे झालेला आहात असा त्यांचा आरोप आहे. यात जर तथ्य असेल तर तुम्ही यांची व्यवस्था वेळीच करणं गरजेचं आहे, आणि यात जर तथ्य नसेल तर असे संबंधित अधिकारी, संबंधित एजन्सी तुमच्या ज्या कोण नेमलेल्या आहेत त्याची जबाबदारी सुद्धा तुम्हाला घ्यावी लागेल आणि त्याची कारवाई करावी लागेल. आणि जर यानंतर तुमच्याकडून अशा बेकायदेशीर काम करणाऱ्या तुमच्या एजन्सीजवर, तुमच्या वसुली अधिकाऱ्यांवर, तुमच्या गुंड प्रवृत्तीचे वाटेत गाड्या अडवून थांबवून गाड्या काढून घेणाऱ्यांच्यावर जर कारवाई केली नाही तर नाईलाजाने आज खाली थांबलोय, यानंतर आम्हाला वरती यावं लागेल आणि ती पाळी कुणी आणायला द्यायची नाही. प्रोटेक्शनची भाषा करणाऱ्यांनो, दहा वर्षापूर्वी याच ठिकाणी बांद्यामध्ये आता खानसर भेटले आपल्याला, त्या आंदोलनाची बातमी ऐकून आले होते. दहा वर्षापूर्वी अशीच बेकायदेशीर वसुली करणारी बांदानगर अर्बनला आम्ही सुद्धा काय आहोत, संघटना काय याची जाणीव आम्ही करून दिलेली आहे. माझी एक तुम्हाला विनंती आहे की ती पाळी इथे आणण्याची आम्हाला, ती वेळ इथे आणण्याची आम्हाला पाळी आणू नका किंवा आमच्यावर वेळ आणू नका. तुम्ही वेळीच दक्षता घेऊन जर तुमच्या ह्या कृतींमधून सुधारणा झाली नाही तर नाईलाजाने तुम्हाला ऑफिसमध्ये बसायला द्यायला आम्हाला जमणार नाही. ऑफिसमधून ऑफिसला बंद करावं लागेल. गोरगरीब जनतेवरती अन्याय करणारी आणि अशी बेकायदेशीर सावकारी पद्धतीच्या पद्धतीची कारवाया करणाऱ्या या ज्या काही फायनान्स कंपन्या आहेत, असा ह्या गुंडगिरी आम्ही जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही. अशी जर गुंडगिरी सततची तुमची चालू राहिली तर याला वेळीच आळा घालावा लागेल. आज लोकशाहीचा पहिला मार्ग म्हणून आम्ही आज स्वीकारलेला आहे की सौम्य आणि साध्या भाषेत तुम्हाला समजून सांगणे, निवेदन देणे, आणि त्या अनुषंगाने तुमच्यात परिवर्तन, तुमच्यात बदल होतात काय पाहणे हा पहिली पायरी म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. पण ही भाषा जर तुम्हाला कळली नाही तर लोकशाहीची आयुध आम्हाला सुद्धा माहिती आहेत. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेले आहेत. यानंतर त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला करावं लागेल. आणि अशा वेळेला मी पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा डोळ्यात तेल घालून या गोष्टीचा माहिती घेणं आवश्यक आहे. मी प्रादेशिक वाहतूक अधिकाऱ्यांना पण तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की डोळ्यावर पट्टी बांधून ज्या कारवाया करताय त्या सुद्धा डोळे उघडे ठेवून यानंतरच्या कालावधीत कारवाया करणं गरजेचं आहे. आणि आम्हाला आमच्याकडे तुमच्या सगळ्या याद्या, कच्चा चिठ्ठा जो म्हणतो तो आमच्या ताब्यात आहे. फक्त तुम्ही सांगा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.